ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहराचे आमदार कुमार आयलानी यांच्या हस्ते आज विविध विकास कामांचं भूमिपूजन संपन्न झालंय. यात आनंदनगर येथील मोडकळीस आलेले शौचालय नूतनीकरण, अयोध्यानगर येथील सिमेंट काँक्रिटीकरण आणि तीन नंबर ओटी परिसरात तब्बल चाळीस लाखांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. अनेक दिवसांपासून येथील नागरिकांची मागणी होती. त्याविषयी स्थानिक नगरसेवक टॉनी शिरवानी, पिंटू भट्टीजा यांच्याकडे मागणी करण्यात आली होती. त्याविषयी आमदार कुमार आयलानी यांच्याकडे पाठपुरावा करून निधी उपलब्ध करून देण्याची मागणी दोन्ही नगरसेवकांनी केली होती. आमदारांनीही तात्काळ या ठिकाणी चाळीस लाखांचा निधी उपलब्ध करून आज भूमिपूजन केलंय.
शौचालय जुने आहे आणि आमचे नगरसेवक टोनी सिरवानी साहेब पण जुनेच आहे. आनंदनगरला खूप वर्षापासून आम्हाला हे नगरसेवक मिळालेले आणि आनंदनगरचं काम थोडंसं थांबलं होतं, थोडंसं लोकांचं चिडचिड पण आलं होता, पण काम पूर्ण झालं. जेवढे काम होते तेवढे शंभर टक्के पूर्ण झाले. थोडा उशिरा झाले पण पूर्ण झाले. पूर्वी नगरसेवका पूर्वी त्या बाथरूमसाठी सुद्धा आम्ही लढाई केली, पण टोनी सिरवानी साहेबांनी दिलेला शब्द पूर्ण केला. आमदार साहेबांनी स्वतःहून पाहणी केली गेल्या वेळेस सुद्धा आणि त्या बाथरूमचं काम पूर्ण करून दिलं. आजही हे दोन बाथरूम पास केल्यात. खरंच आनंदनगर वासियांतर्फे आमदार साहेब आणि टोनी सिरवानी साहेबांचे जेवढे कौतुक करावे तेवढे छान आहे. असेच आमच्या आनंदनगरवरती तुमचं लक्ष असू द्या व असलेले कोणतेही छोट्या मोठ्या कामामध्ये तुम्ही असेच उभे राहा. आनंदनगर सदैव तुमच्या पाठीशी राहील आणि एवढं काम करून घेतल्याबद्दल समस्त आनंदनगर वासियांतर्फे तुमचे खूप खूप आभार.
आज Anandnagar first gate panel number बारा इथे आमचे दोन शौचालय, एक मोहिते साहेबांच्या शाखेच्या मागचं आणि आनंदनगरमध्ये लेडीज बाथरूम, हे भरपूर वर्षापासून इथं काम थांबलं होतं. रहिवाशांना भरपूर अडचणी वगैरे येत होत्या. त्या संदर्भामध्ये आम्ही सर्वांनी जे रहिवासी इथले मोठे वरिष्ठ वगैरे झाले, मोहिते साहेब झाले, साठे सर झाले, आम्ही सगळ्यांनी मिळून एक टॉनी साहेबांना तक्रार केली वगैरे. मग त्यांनी याच्यात पुढाकार घेतला आणि आपल्या आमदार साहेबांकडून त्यांनी ते काम करून घेतलं. ते काम झाल्याबद्दल मी टॉनी साहेबांचे आणि कुमार साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
आज फॉरवर्ड लाइन में बैरक नंबर ग्यारह सौ उनतालीस के आसपास में जो दुकानदारों के पीछे का टॉयलेट है वो पूरा डैमेज हो चुका था. आज उसका भूमि पूजन किया, उसको पूरा तोड़ के नया बनवाने के लिए सभी दुकानदार भाई आसपास के बैरक वाले जो इसमें अच्छी तरह से यूज कर पाएंगे. मैं पिंटू भाई का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूं, जिन्होंने आसपास के लोगों के लिए अच्छा टॉयलेट हो, जो आज यहाँ पे पूरा टॉयलेट जर्जर हो चुका है, उसको नया बनाने के लिए आज की ये अच्छी शुरुआत है. धन्यवाद.
अ, पहले तो आप सभी को जय श्री राम. मैं ये कहना चाहता हूँ कि अ, इसके पहले पिछले साल में भी जब कुमार जी आए थे तो यहाँ का जो काम अ, था बहुत दिनों से मतलब बचा हुआ था, वो तो काम इन्होंने कर दिया था, लेकिन थोड़ा सा जो गुरुद्वारे के बाहर का जो काम था वो अभी पड़ा हुआ था. तो कुमार आमदार कुमार आयलानी जी के निधि से और पिंटू भतीजा जी के सहयोग से सारा काम हो रहा है। और हमें खुशी है कि पिछले साल जिस तरह से आए थे, आज ही के दिन आए थे, पिछले साल भी आए थे, आज ही के दिन आज के दिन आए और उन्होंने काम शुरू किया और काम हो गया। और आज फिर वही इतिहास दोहरा रहा है कि आज भी के दिन आए हैं और फिर उसी तरह जिस तरह से वो काम हुआ था उसी तरह ये काम भी होके रहेगा। मैं कुमार आयलानी जी का तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहता हूँ और हमारे पिंटू भतीजा जी का भी शुक्रिया अदा करता हूँ। जय श्री राम।
देखिए, अयोध्या नगर वासियों ने और पिंटो भाई ने काफ़ी समय से मांग की थी कि आपने जो पिछले टाइम रास्ता का सीमेंट कंक्रीटीकरण का रोड बनवा के दिया है, उल्लास स्टेशन से और तीन नंबर ओटी और अयोध्या नगर में जाने के लिए एक पैच बाकी था सीमेंट कंक्रीटीकरण का, जो गुरुद्वारे के बाहर अभी हम लोग खड़े हैं, जिसका भूमि पूजन किया है, वो पैच अधूरा होने की वजह से रोड की सुशोभीकरण नहीं दिखती थी और प्लस रोड में खड्डे वगैरह थे, तो उसको आज से हम सीमेंट कंक्रीटीकरण का बनाने के लिए भूमि पूजन किया है और ये रोड करीबन एक डेढ़ महीने के अंदर पूरा हो जाएगा। तो इनके इलाके में जो भी रोड है सभी सीमेंट कंक्रीटीकरण के हो जाएंगे। हमारा पूरा प्रयास है पूरे उल्हासनगर में सारे रोड सीमेंट कंक्रीटीकरण के हो। धन्यवाद, जय हिंद।
आज गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पाच्या परेडमध्ये हे जे शुभारंभ झाला हा बऱ्याच वर्षापासून रखडलेलं काम होतं आणि ते आज आनंदनगरमधील बॅरेक नंबर अकराशे अकराच्या बाजूला मो शाखेच्या पाठीमागे शौचालयाचं भूमिपूजन विधायक आपल्या शहराचे आमदार सन्माननीय कुमारजी आयलानी, परत आपल्या प्रभागाचे नगरसेवक शिरवानी साहेब यांच्या उपस्थितीत आमचे शिवसेनेचे विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, स्थानिक रहिवासी आणि व्यापारी काही या ठिकाणी आहे. राजू सोनवणे यांचा मुलगा बी, परत प्रधानजी आहे, साठे आहे, यांच्या सर्वांच्या साहाय्याने हे काम आज सुरू होत आहे. आणि आम्ही हेच सांगू इच्छितो की रखडलेलं काम केल्याबद्दल सर्वांचेच हार्दिक हार्दिक अभिनंदन. यामध्ये कोणाचाही न हे करणार नाही विलंब, सर्वांचेही काम केल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया.
यावेळी भाजप, शिवसेना आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.